नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी प्रकाश नामदेव ढवळे नागलगावकर बाप ही कविता सादर करत आहे। दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। काय सांगू तुम्हाला बाप माझा प्रेमळ, काय सांगू तुम्हाला बाप माझा प्रेमळ, लेकराची ओढ असायची त्याला। तशी जेमतेम परिस्थिती, तशी जेमतेम परिस्थिती गरिबी पुंजली होती पाचवीला। तशी जेमतेम परिस्थिती गरिबी पुंजली होती पाचवीला। तरी पण तसाच हशीखुशीने, तरी पण तसाच हशीखुशीने ओढत होता संसाराच्या गाड्याला। दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। तशाबी प्रसंगात गरिबीची जाण, तशाबी प्रसंगात गरिबीची जाण होऊ दिली नाही आम्हाला। मी पण एक एक वर्ग मागं सारत गेले होते दहावीला। मी पण एक एक वर्ग मागं सारत गेले होते दहावीला। भाकरी करता करता माय म्हणाली मधूनच बापाला, भाकरी करता करता माय म्हणाली मधूनच बापाला, दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। फलाण्याच्या पोरीचं जमलंय बिस्ताण्याच्या पोरीला आलेत बघायला। फलाण्याच्या पोरीचं जमलंय बिस्ताण्याच्या पोरीला आलेत बघायला। हे सारं ऐकून मधल्यामधी चरमर वाटायची बापाला। हे सारं ऐकून मधल्यामधी चरमर वाटायची बापाला। बापानं पण चार पाहुण्याच्या घातलं होतं कानाला। बापानं पण चार पाहुण्याच्या घातलं होतं कानाला। दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। एका पाहुण्यानं कळवलं येतो म्हणे पोरगी बघायला। एका पाहुण्यानं कळवलं येतो म्हणे पोरगी बघायला। पाहुणा म्हणाला पोरगी पसंत आहे देण्या घेण्याचं बोला। पाहुणा म्हणाला पोरगी पसंत आहे देण्या घेण्याचं बोला। प्रत्येक अटीला होकार देऊन बाप लागला जाडाजोडीला। प्रत्येक अटीला होकार देऊन बाप लागला जाडाजोडीला। दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। तुडुकमुडूक जमा करून ठेवलं होतं, तुडुकमुडूक जमा करून ठेवलं होतं पिळा देऊन पोटाला। याची त्याची मनधरणी करून चैन नव्हता जीवाला। याची त्याची मनधरणी करून चैन नव्हता जीवाला। सारे कष्ट पणाला लावून लग्नाचा बार उडून दिला। सारे कष्ट पणाला लावून लग्नाचा बार उडून दिला। दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। पाठवणीची घटिका येता, पाठवणीची घटिका येता टाहो फोडून रडू लागला। काळजाचा घड करून हवाली, काळजाचा घड करून हवाली। बाप कोरडा पाषाण झाला। हाताखांद्यावर खेळवणारा, हाताखांद्यावर खेळवणारा प्रकाश बाप साऱ्याच्या हातचं खेळणंच झाला, साऱ्याच्या हातचं खेळणंच झाला। दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। दिसत नाही कुणाला चिंता असते खूप बापाच्या जीवाला। धन्यवाद।